बातमी पुण्यामधून. पुण्यामध्ये पतित पावन संघटनेचं आंदोलन करण्यात आलं. औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण करणाऱ्यांविरोधात हे आंदोलन करण्यात आलं. पुण्यातील लाल महालासमोर हे आंदोलन करण्यात आलं. औरंगजेबाचा बॅनर चपलेचा हार घालून जाळण्यात आलाय. 22 मार्च पर्यंत कबर हटवा, अन्यथा 23 मार्च पासून आंदोलन करू, पतित पावन संघटनेनं हा इशारा दिलाय.
आपण बघितलं तर औरंगजेबाची कबर आपल्या महाराष्ट्रात आहे. तसं बघायला गेलं तो परकीय आक्रमक आहे. त्याची कबर लवकरात लवकर काढून ती त्याच्या मायदेशी, त्याच्या मायभूमी परत पाठवावी आणि 22 तारखेपर्यंत आपल्या या सरकारने त्याची कबर काढून काढावी, अन्यथा 23 तारखेला पतित पावन संघटना त्याच्या कबरीचं प्रतिकात्मक दहन करणार.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, औरंगजेबाच्या कबरीवरून सध्या राज्याच्या राजकारणामध्ये अनेक आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, वाद सुरू आहेत आणि त्यामध्ये आता पुण्यामध्ये हे आंदोलन केलं जाणार आहे. बॅनर चपलेचा हार घालून निषेध करण्यात आलेला आहे, मात्र या संघटनेनं इशारा देखील दिलाय. सविस्तर.
तेजस, खरं तर अगदी बरोबर आहे. खरं तर छावा हा चित्रपट प्रदर्शित झाल्यापासून मोठ्या प्रमाणामध्ये औरंगजेबाच्या विरोधामध्ये जी आहे ती महाराष्ट्रभर लाट पाहायला मिळते आणि औरंगजेबाची जी ठिकाणी कबर आहे ती कबर लवकरात लवकर हटवली जावी याची मागणी देखील महाराष्ट्रामध्ये या चित्रपटानंतर मोठ्या प्रमाणामध्ये जोर धरू लागलेली आहे आणि त्यामुळेच हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. विविध संघटना ज्या आहेत त्या राज्यभरामध्ये आक्रमक झालेल्या आहेत आणि त्यामुळेच आता पतित पावन संघटनेने देखील या अशा प्रकारचा इशारा जो आहे तो महाराष्ट्र सरकारला दिलेला पाहायला मिळतोय आणि त्यांच्या माध्यमातून लवकरात लवकर औरंगजेबाची जी कबर आहे ती हटवली जावी अशा प्रकारची मागणी जी आहे ती केलेली पाहायला मिळते. काल देखील विविध संघटनांनी जी आहे ती पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेतलेली होती आणि त्याच्या माध्यमातून औरंगजेबाची कबर हटवावी अशा प्रकारची मागणी जी आहे ती केलेली होती. अन्यथा बाबरी मस्जिद ज्या प्रकारे आम्ही हटवली तशी पुनरावृत्ती पुन्हा एकदा होईल अशा प्रकारचं म्हणणं देखील त्या सगळ्यांनी मांडलेलं होतं आणि आता देखील पतित पावन संघटनेच्या वतीने अल्टिमेटम जे आहे ते राज्य सरकारला दिलेलं पाहायला मिळतंय. खरं तर 22 मार्च पर्यंत ही सगळी कबर जी आहे ती महाराष्ट्र शासनाने हटवली नाही तर 23 तारखेला आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये राज्यभरामध्ये आंदोलन पुकारू अशा प्रकारचं म्हणणं जे आहे ते या कार्यकर्त्यांनी मांडलंय.
अगदी
त्यामुळे आता 22 तारखेपर्यंत राज्य सरकार किंवा
अगदी अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.